Navi मुंबईतील एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात चिकूची आवक झाली आहे. दिवसाला एका ट्रकमधून सातशे ते आठशे पेट्या दाखल होत आहेत. अजून हंगाम पूर्ण झाला नसून येत्या नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये सुरू होणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. यामुळे अतिवृष्टीचा फटका चिकूला बसला आहे. तसेच एपीएमसी मार्केटमध्ये पाच रुपये ते वीस रुपये किलो दराने चिकूची विक्री होत असून पुढे या दरात वाढ होणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
चिकू सध्या एक एक ट्रक येतो, एक मोठा ट्रक येतो, त्याच्यामध्ये साधारण सातशे आठशे बॉक्स असतात, हप्ता हजारपर्यंत. आणि सध्या चिकूचं सीझन थोडं कमी आहे, म्हणजे दुसरा वार चालू होतो त्याच्यामुळे. आता एक नोव्हेंबर त्या नोव्हेंबरच्या याच्यापासून थोडासा माल वाढेल. तो गणपतीमध्ये थोडासा जो राहिलेला आहे तो थोडा एक चिकू, आणि नंतर मग पुन्हा गॅप पडून नोव्हेंबरपासून खरं सीझन चालू.
आता सध्या कुठून माल येतो?
दहा डहाणू, बोर्डी, घोलवड, पालघर या.
आणि माल कसा विकला जातोय का?
हो, माल आल्यानंतर आमची जबाबदारी ती विक्री केलीच पाहिजे. शेतकऱ्यांना पैसे द्यावे लागतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी आमच्याकडे आशेने पाठवतं, आमची विक्री करणं आमची जबाबदारी आहे.
आपण ग्राहक कमी आहे थोडा पावसामुळे, काय वाटतं?
हो, मग त्याचा कसं पण उधारी वगैरे करून ते द्यावंच लागतं गिरायकाला.
किंमत काय आहे आता सध्या, रेट काय आहे?
रेट आहे पाच रुपये किलोपासून वीस रुपये, पंचवीस रुपये किलो साईजच्या याच्यावर. अविनाश कोकणे.
Loknayak news.